माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे. जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेला असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे. आणि म्हणून जे काही म्हणजे गुन्हे दाखल होते, मग पोलीस आयुक्तालयाने कळवलं होतं, मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती, हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपल्या सर्वांना देईन. ती वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन. परंतु मी पुन्हा सांगतोय, प्रलंबित गुन्हे असलेल्या